नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान संदर्भात ताजा अंदाज देणारे आपण बघतो झारखंडवर असलेलं कमी दाबाचं क्षेत्र अजूनही अस्तित्वात आहे परंतु हवामानात काही बदल हे होत असतात महत्वाचा बदल म्हणजे विदर्भात अजून पावसाचं वातावरण आहे कोकण किनारपट्टीला पावसाचं वातावरण आहे उर्वरित महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण मात्र कमी होणार आहे आपण जर गेल्या चार पाच आठवड्याच्या पावसावर नजर टाकली तर आपल्याला आता पाऊस उघडलेला असल्यामुळे आपण थोडं इतर माहिती बघणं आवश्यक आहे ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल दररोज व्हिडिओ बघतात त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल कोकण विभागामध्ये अठ्ठावीस मेच्या आठवड्यामध्ये सर्व विभागात जवळपास पाचशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला होता आणि आपण चार जूनच्या आठवड्यामध्ये देखील अतिशय चांगल्या प्रकारचा पाऊस आपल्याला इथे बघायला मिळतोय मात्र अकरा जून अठरा जून आणि जून पंचवीस जूनच्या आठवड्यांमध्ये पुढे पुढे पाऊस कमी होत गेला म्हणजे आता पंचवीस जूनला पाऊस कमी झालेला आहे म्हणजे सिंधुदुर्ग असेल किंवा साऊथ गोवा असेल नॉर्थ गोवा असेल या ठिकाणी सुद्धा पाऊस कमी झाला रायगडमध्येही पाऊस कमी झालेला आहे रत्नागिरीमध्ये पाऊस कमी झालेला आहे मग आपण जर मध्य महाराष्ट्रामध्ये बघितलं तर मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अतिशय चांगला पाऊस मध्य महाराष्ट्रामध्ये झाला होता परंतु चार जूनचा आठवडा असेल अकरा जूनचा आठवडा असेल यामध्ये कमी पाऊस झाला मग पुन्हा एकदा अठरा जूनच्या आठवड्यात थोडा पाऊस झालेला आहे पंचवीस जूनच्या आठवड्यात थोडा पाऊस झालेला आहे म्हणजे वेगवेगळे जिल्हे आहेत त्यामध्ये त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये आपण याच्यामध्ये बघतो की मे महिन्यात पाऊस झाला आहे परंतु पुढे पुढे बीड असेल छत्रपती संभाजीनगर धाराशिव हिंगोली जालना लातूर नांदेड परभणी या सर्व जिल्ह्यांमध्ये पुढे पाऊस कमी होत गेला आहे तीच परिस्थिती आपण विदर्भामध्ये बघितली विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये पुढे पुढे पाऊस तसा कमी होत गेलेला आहे म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाची परिस्थिती आपल्याला बदलताना दिसत नाही आहे परंतु हे पंचवीस जूनपर्यंतचा अंदाज आहे पंचवीस जून नंतरचा जो आठवडा आहे तो आठवडा मात्र विदर्भासाठी लाभकारक ठरलेला होता आज विदर्भामध्ये आणि उत्तर महाराष्ट्र कोकण असं पावसाळ्यातून राहण्याची शक्यता आहे मरा उत्तर महाराष्ट्रात पाऊस कमीच असेल मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होईल बारा तारखेला देखील तीच परिस्थिती आहे मात्र मराठवाड्याच्या उत्तरेकडून विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी प्रमाण विदर्भाबरोबर वाढतंय तेरा तारखेला आपण बघतो उत्तर महाराष्ट्र विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे चौदा तारखेला देखील विदर्भ उत्तर मराठवाडा उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण आहे कोकणात पावसात जोर वाढतोय चौदा तारखेला पंधरा तारखेलाही विदर्भात पाऊस असणार आहे उत्तर महाराष्ट्र उत्तर मराठवाडा आणि कोकणात पावसात जोर आहे विदर्भ कोकणात मात्र पावसात जोर अधिक आहे सोळा तारखेला देखील विदर्भ कोकणात पावसात जोर राहील तर हलक्या सरी होऊ शकतात सतरा तारखेला थोडं मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता वाढते कोकणात पावसात जोर कमी होईल परंतु पाऊस असणार आहे जीएफएस एफ एस मॉडेलने मात्र महाराष्ट्रात केवळ विदर्भाच्या पूर्व भागात आणि कोकणात पावसाची शक्यता आज अकरा तारखेला व्यक्त केली आहे उद्या देखील विदर्भ उत्तर मराठवाडा आणि कोकण असंच पावसाळी वातोरण दाखवलं इतरत्र पावसाची शक्यता वर्तवली नाही विदर्भाच्या उत्तरेकडून आणि कोकणात पावसाची शक्यता इतरत्र उघडीप तेरा तारखेला कोकणात पावसात जोर वाढेल चौदा तारखेला मात्र इतरत्र पावसाची उघडीप असण्याची शक्यता आहे पंधरा तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्र विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकण असं पावसाळ्यातून असण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे सोळा तारखेला मात्र महाराष्ट्रात थोडा तुरळक पाऊस असेल कोकणात दक्षिण कोकणात पाऊस असण्याची शक्यता आहे जे जीएफएस मॉडेलनुसार सतरा तारखेपर्यंत अंदाज बघितला तर महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होतोय वातावरणात बदल हा वीस तारखेला होणार आहे बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात देखील त्यामुळे जे एफ एस मॉडेलने तसे संकेत दिले आहेत आजपासून पावसात जोर तसा जरी कमी होत असला तरी स्थानिक वातावरण तयार होऊन महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे कोकणातला किंवा विदर्भातलाही पाऊस तसा कमी होण्याचे संकेत ई सी एम डब्ल्यू मॉडेल दिले आहेत बारा तारखेलाही हलक्या सरी विदर्भ आणि कोकणात होतील तेरा तारखेला तीच परिस्थिती आहे चौदा तारखेला महाराष्ट्रात ई सी एम डब्ल्यू पणने पाऊस दाखवलेला होता परंतु आज मात्र त्याचं प्रमाण थोडं कमी दाखवलं जातं आहे मात्र पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पाऊस वातावरण आहे कारण काल मराठवाड्यातही पाऊस दाखवला जात होता परंतु आज तो कमी दाखवला जातोय पंधरा ही विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण तयार होईल असं दिसत नाही आहे सोळा तारखेलाही विदर्भ आणि कोकण असं पावसाळ्यातून वाढायला सुरुवात होईल सतरा तारखेला विदर्भाकडून पाऊस वाढेल कोकणात पावसात जोर थोडा कमीच राहील अठरा तारखेपासून विदर्भात पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे एकोणीसला या मॉडेलने महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होण्याचे संकेत दिले आहेत दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र पूर्व मराठवाडा पश्चिम वी संपूर्ण विदर्भ असं पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे महाराष्ट्रात मुबलक पाऊस शेतकऱ्यांना हवा असलेला पाऊस वीस तारखेपासून सुरू होतोय आपण बघतो तेरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात विशेष पाऊस आहे कोकणात आणि विदर्भाच्या उत्तरेकडून थोडं पाऊस आहे मात्र चौदा पंधरा तारखेला थोडं महाराष्ट्रात विरळ पावसाळी वातावरण हलक्या स्वरूपातला पावसाच्या मान्सून शरी होऊ शकतात असा अंदाज अजून कायम आहे आपण पुढे वीस तारखेपर्यंत हा अंदाज जर सरकवला तर पश्चिम महाराष्ट्र विदर्भ मराठवाडा असं जोरदार पावसाळी क्षेत्राचे संकेत आलेले आहेत कोकणाच्या दक्षिण भागात पाऊस वाढणार आहे आणि जेव्हा आपण पंचवीस तारखेपर्यंतचा अंदाज बघतो तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना अपेक्षित असलेला सर्व दूर आणि मुबलक पाऊस होण्याचे संकेत आले आहेत आज अकरा तारखेला थोडं सातारा पूर्व आणि सोलापूर भागात पावसाचा अंदाज आहे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे दहा सांगलीमध्ये विरळ सरी होऊ शकतात आणि थोडं मालेगाव जळगाव भागातही पावसाची शक्यता आहे गोंदियात पावसाची शक्यता आहे थोडं उशिरा बीड लातूर आणि धाराशिवमध्येही पावसाची शक्यता हलक्या स्वरूपात आहे जरी पाऊस उघडण्याचे संकेत असले तरी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मराठवाड्यातही हलक्या सरी होऊ शकतात आणि कोकणातला पाऊसही कमजोर होतो आहे तेरा तारखेला मात्र पावसात जोर कमी आहे या मॉडेलने मात्र आपल्याला मराठवाडा उत्तर महाराष्ट्राचा जळगाव जिल्ह्यामध्ये आणि विदर्भाच्या काही भागात पश्चिम महाराष्ट्रात आणि दक्षिण कोकणात देखील पावसात जोर चौदा तारखेला दाखवला आहे थोडं मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या जिल्ह्यांमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये दक्षिण कोकणामध्ये पंधरा तारखेलाही पावसाची शक्यता आहे सोळा तारखेला थोडं विदर्भाच्या भागात पाऊस असेल मात्र उर्वरित महाराष्ट्रात पाऊस कमी होईल सतरा तारखेला पूर्व विदर्भात जोरदार पाऊस आहे उर्वरित महाराष्ट्रात पाऊस कमी आहे मुसळधार पाऊस आपल्याला विदर्भात दिसणार आहे मराठवाड्याच्या पूर्व भागात दिसणार आहे अठरा तारखेला एकोणीसपासून सर्व दूर महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ वगळता पाऊस वाढणार आहे थोडा पर्जन्यशाच्या प्रदेशात पावसाचं प्रमाण थोडं कमी आहे अन्यथा मराठवाड्यात मुबलक पावसाची वातावरण निर्मिती व्हायला सुरुवात होणार आहे एकोणीसपासून मध्य महाराष्ट्र कोकण पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याचा पश्चिमी भाग ज्या ठिकाणी पाऊस कमी आहे त्या ठिकाणी उत्तम पावसाचं वातावरण वीस तारखेपासून सुरू होऊ शकतं एकवीसलाही अतिशय चांगला पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे पूर्व विदर्भातील पाऊस कमी असला तरी मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण कोकण उत्तर महाराष्ट्र अतिशय चांगला पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे बावीस तारखेपासून विदर्भातही पावसात जोर वाढेल सर्वदूर महाराष्ट्रात पाऊस असणार आहे तेवीसला थोडा पावसात जोर कमी होईल चोवीसला वाऱ्यांचा वेग वाढलेला असेल तेवीसला वाऱ्यांचा वेग वाढलेला असेल हलक्या मध्यम सरी होत राहतील अंदाज नेहमी बदलत असतात त्यामुळे आपल्याला या अंदाजावर बारकाईने अपडेट घ्यावी लागते तरी आपण सर्वांनी सर्वांना विनंती आहे की आपल्या चॅनलची जवळपास दोन लाख शेतकरी सभासद होणार आहेत आणि ही संख्या पूर्ण होण्याकरता अवघ्या पंधराशे शेतकऱ्यांची आता आवश्यकता आहे आणि जे शेतकरी व्हिडिओ बघतात परंतु त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांना विनंती आहे की आपण या दोन लाख शेतकऱ्यांमध्ये समावेश घ्या सभासदत्व घ्या आणि आपल्या चॅनलचे अपडेट दररोज स्वतःच्या मोबाईलवर नोटिफिकेशनची बेल दाबून दररोज बघा